नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक मोठी breakingnews स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी आनंदाची बातमी आली. पहा कोणाचा पगार किती वाढणार. Eight pay commission pay scale chart येथे देण्यात आला आहे. तर आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी आनंदाची बातमी, पहा कोणाचा पगार किती वाढणार. आठव्या वेतन आयोगानुसार eight pay commission pay scale chart. आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. हा पहा कोणाचा पगार किती वाढणार ते सविस्तर. आठव्या वेतन आयोगामुळे वेतन श्रेणी आणि सेवानिवृत्ती लाभांच्या दृष्टीने विस्तृत लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. याचा फायदा केवळ सरकारी कर्मचाऱ्यांना होणार नाही तर लष्करी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनाही होणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीमुळे कर्मचाऱ्यांच्या विविध गटांच्या पगारामधील असमानता दूर होऊन त्यांच्या महागाईचा सामना करण्यास मदत होईल. येथे आठव्या वेतन आयोगाविषयी तपशील पुढील प्रमाणे पहा. आठवा वेतन आयोगाचा मसुदा हा दोन हजार तेवीस या वर्षात तयार केला आहे. आठव्या वेतन आयोगाची घोषणा दोन हजार चोवीस वर्षी जाहीर होणार आहे. आठव्या वेतन आयोगाची श्रेणी वित्त लाभार्थी केंद्र सरकारचे कर्मचाऱ्यांची अंमलबजावणीचं वर्ष दोन हजार सव्वीस हे आहे. केंद्र सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि पेन्शनरी फायद्यांच्या सुधारणा करण्याच्या दृष्टीने दोन हजार वीस मध्ये आठव्या वेतन आयोगाच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली होती. आठवी वेतन योजना करताना C P S central plan कमिशनने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पंचवार्षिक वेतन योजनेच्या सुधारणेची अंमलबजावणी करतेवेळी जी आधी एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून लागू होण्याची अपेक्षा होती. वे आठवा वेतन आयोग पगारवाढ सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाने मूळ पगारात सुधारणा होणे अपेक्षित आहे, जे अंदाजे पंचवीस ते पस्तीस टक्क्याच्या दरम्यान आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये तीस टक्के पर्यंत निवृत्ती लाभ लक्षणीय वाढ सुचवेल. आठव्या वेतन आयोग कधी लागू होऊ शकतो असा अंदाज आपण करू शकत नाही. तर आठव्या वेतन आयोग कधी लागू शकतो? दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीनंतर अधिकृत घोषणा जुलै दोन हजार चोवीस ला होणार आहे. वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची अपेक्षा आहे, ज्यांचा केंद्र आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि निवृत्तीधारकांना आणि कुटुंब निवृत्तीधारकांना फायदा होईल. आठव्या वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर निश्चित केला असून जुन्या वेतनाच्या नवीन वेतनामध्ये रूपांतर करणारा घटक म्हणजे फिटनेस फॅक्टर जो सुधारित मूळ वेतनाच्या संदर्भात सुधारित मूळ वेतनाशी तुलना करतो. आठव्या वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर तीन टक्के असेल तर पगारात वीस टक्के वाढ होईल. त्यामुळे मूळ पगार हा एकवीस हजार सहाशे पर्यंत होईल. आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर किती पगार होईल अशा प्रकारच्या इथे वेतन श्रेणीचा चार्ट दिला आहे. पे स्केल नंबर एक हा सातव्या वेतन आयोगाचा चार्ट दिला आहे, हा आठव्या वेतन आयोगाचा चार्ट दिला आहे. पे स्केल स्तर one two three four five six seven eight nine ten अशा प्रकारच्या सर्व पे मॅट्रिक येथे देण्यात आले आहेत आणि हे आकडे आहेत. सातव्या वेतन आयोगाची स्थापना दोन हजार चोवीस मध्ये झाली, एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लागू झाली. आठवा वेतन आयोग सी पी एस दोन हजार चोवीस मध्ये स्थापना केली जाईल आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत बदल घडवून आणून सेवानिवृत्तींना लाभ मिळवून देणारी ही अंमलबजावणी केली जाईल. म्हणजेच आठव्या वेतन आयोगाच्या तयारीमध्ये सरकार असून या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आठव्या वेतन आयोगाची ही आकडेवारी जाहीर केली आहे. तरी Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.